आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देव कोणत्या दिवशी साफ करावेत आणि कुठल्या दिवशी साफ करू नयेत. त्याचबरोबर देव साफ करताना किंवा देवांची स्वच्छता करताना आपल्याला कुठली वस्तू आवर्जून वापरायची आहे आणि जो आपण देवासमोर नैवेद्य ठेवत असतो तर तो नैवेद्य कसा दाखवायचा, त्याचबरोबर तो नैवेद्य किती वेळ ठेवावा हे पण आपण बघणार आहोत. बघा, देवांची स्वच्छता करणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे देवपूजा करणं महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे देवांची स्वच्छताही आपण केली पाहिजे. अगदी मी तुम्हाला म्हणणार नाही की रोजच तुम्ही स्वच्छ करा देव, कारण एवढा वेळ बऱ्याच जणांना नसतो रोज देवांची स्वच्छता करण्याइतका. तर तुम्ही काय करायचं आहे, पंधरा दिवसातनं एकदा अवश्य तुम्ही अशी स्वच्छता करत चला. बघा, आपल्या घरामधले देव जेव्हा आपण स्वच्छ करतो तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते, त्यामुळे देवांची स्वच्छता देखील तेवढीच महत्त्वाची आहे. त्याचबरोबर जो देव्हारा आहे आपला तो पंधरा दिवसातनं एकदा तरी त्याचं डीप क्लिनिंग तुम्ही करत चला. बऱ्याचशा अशा वस्तू असतात ज्या आपण वापरात नसतात तरी देखील त्या ठेवलेल्या असतात, किंवा जे बॉक्स असतात धूपचे म्हणा किंवा मग जे काही पुडे असतात अगरबत्तीचे ते पण आपण बऱ्याच वेळेला तसेच ठेवलेले असतात, त्यांच्याकडे आपलं लक्ष नसतं. तर अशामुळे काय होतं, बऱ्याच प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा घरामध्ये तयार होते. त्यामुळे बघा, पंधरा दिवसातनं एकदा तरी, महिन्यातनं एकदा तरी तुम्ही असं डीप क्लिनिंग जे आहे आपल्या देव्हाऱ्याचं ते करत चला. जे काय आपल्याला गरजेचं आहे त्याच वस्तू ठेवा, ज्या गरजेच्या वस्तू नाही आहेत त्या तुम्ही टाकून दिल्या पाहिजेत किंवा त्या निर्माल्यामध्ये टाकल्या पाहिजेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर देवांची स्वच्छता करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपल्याला देवांना अंघोळ घालत असताना किंवा स्नान जेव्हा आपण देवांना स्नान घालतो तेव्हा बरेच जण अशी चूक करतात की सगळ्या ज्या देवाच्या मूर्त्या आहेत ते एका तामणामध्ये घेतात आणि वरून पाणी जे आहे ते सोडलं जातं. तर बघा, एकाच तामणामध्ये अशा प्रकारे सगळे देव ठेवून वरून पाणी सोडणं हे अत्यंत चुकीचं आहे. आपल्याला काय करायचं आहे तर एक ताम्हण किंवा एखादं भांडं घ्या, देवांची मूर्ती जी आहे ती डाव्या हातात घ्या आणि उजव्या हाताने स्वच्छ पाणी जे आहे ते मूर्तीवर सोडायचं आहे आणि अशा प्रकारे देवांना स्नान घालायची आहे. किंवा तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता, ताम्हण घ्या, त्यावरती त्यामध्ये मूर्ती ठेवा आणि त्यावरून स्वच्छ पाण्याचा अभिषेक करा आणि अशी स्नान तुम्ही देवांना घाला आणि जे अभिषेकाचं पाणी आहे एका मूर्तीचं ते लगेच दुसऱ्या भांड्यात काढायचं आहे, लगेच त्यामध्ये दुसरी मूर्ती ठेवायची आहे आणि उजव्या हाताने अभिषेक घालायचा आहे. असं देखील तुम्ही करू शकता. ही योग्य पद्धत आहे. मी तुम्हाला अशा दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. पण एकाच भांड्यामध्ये सगळे देव घेणं आणि पाण्यामध्ये त्यांना अशी स्नान घालणं हे चुकीचं आहे. यामुळे खूप दोष लागतात. कारण बघा, आपण स्वतःवरून उदाहरण घ्या, आपण आंघोळीसाठी दुसऱ्याचं पाणी वापरू का? नाही. तर आपण म्हणजे घरामध्ये पण प्रत्येकासाठी सेपरेट पाणी घेत असतो. तर तसंच आहे, देवांना पण आंघोळ घालताना, स्नान घालताना अशाच प्रकारे घालायचं आहे. कारण बघा, जरी आपल्याला त्या मूर्ती निर्जीव दिसत असल्या तरी देखील जेव्हा आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये त्यांची स्थापना करतो तेव्हा त्यामध्ये एक देवतत्व उतरलेलं असतं आणि यामुळे आपल्याला व्यवस्थित अशी काळजी आपल्या देवघराची आणि देवघरातील जे देव आहेत आपले त्यांची घ्यायची आहे. तर अशीच स्नान तुम्ही घालायची आहे. आता बघा, देव साफ करताना तुम्हाला ते कसे करायचे आहेत. बरेच जण वेगवेगळे लिक्विड वगैरे वापरतात किंवा जे पावडर्स मिळतात पितळेचे देव, चांदीचे देव स्वच्छ करण्यासाठी ते वापरतात. हे तुम्ही लक्षात घ्या की जे पावडर्स असतात किंवा जे लिक्विड आहेत ते तुम्ही वापरा, वापरण्याबद्दल काही हरकत नाही, पण सतत सारखा त्याचा वापर करू नका. महिन्यातून एकदा फक्त तुम्ही ते पावडर्स किंवा लिक्विड वापरत चला. त्यामध्ये वेगवेगळे केमिकल्स असतात, त्यामुळे स्वच्छ अशा मूर्त्या निघतात चांदीच्या, पितळेच्या. पण अशा या केमिकल्समुळे किंवा अशा केमिकलयुक्त पावडर्समुळे, लिक्विड्समुळे बऱ्याच प्रमाणामध्ये मूर्त्यांची झीज देखील होत असते. त्यामुळे बघा, असे जे काही केमिकलयुक्त पावडर्स, लिक्विड्स आहेत तर त्यांचा वापर तुम्ही करा, पण अगदी कमी प्रमाणामध्ये करा. अगदी महिन्यातून एकदा जरी तुम्ही अशा प्रकारे हे वापरलं तरीही चालेल, कारण मूर्त्यांची यामुळे झीज होत असते आणि कमीत कमी अशा प्रकारे झीज मूर्त्यांची होईल असंच आपल्याला काय करायचं आहे, हे पावडर्स वगैरे वापरायचे आहेत किंवा तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला वापरायचे नाहीत. बऱ्याच जणांना अशी सवय असते की प्रत्येक वेळी अगदी आठवड्याला ते देव स्वच्छ करतात, पण सारखं ते कोणती तरी पावडर किंवा मग कोणतं तरी लिक्विड ज्यामध्ये भरपूर असे केमिकल्स असतात आणि हे वापरल्यामुळं काय होतं, मूर्त्या अगदी छान लखाकतात, चमकतात. त्यामुळे आपल्याला त्या पावडर्स, केमिकल्स किंवा जे काही लिक्विड आहेत त्या खूप छान वाटतात, त्यामुळे आपण सतत त्याचा वापर करतो. हे चुकीचं आहे. तुम्ही वापरा, पण महिन्यातनं एकदा फक्त वापर करा त्यांचा. आणि बघा, आठवड्याला जर तुम्ही देव स्वच्छ करत असाल तर काय करायचं आहे, तर देव स्वच्छ करताना तुम्हाला एक वस्तू वापरायची आहे. ते म्हणजे काय, देव स्वच्छ करताना तुम्ही दही हळद, त्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आहे आणि या मिश्रणाने तुम्ही देव स्वच्छ करायचे. देव व्यवस्थित स्वच्छ करण्यासाठी तुम्ही लिंबाचा वापर पण करू शकता. म्हणजे काय करायचं, दही, हळद आणि कापूर जो असतो आपला थोडासा त्यामध्ये पावडर करून टाकायचा आणि हे सगळं मिश्रण एकत्र करायचं. लिंबू घ्यायचा आणि हे जे मिश्रण आहे ते लिंबाला असं लावून तुम्ही मूर्त्या ज्या आहे त्या व्यवस्थित स्वच्छ करू शकता. अतिशय छान अशी पारंपरिक ही पद्धत आहे. यामुळे काय होतं तर अगदी छान शास्त्रशुद्धपणे आपण मूर्त्या स्वच्छ करू शकतो देवांच्या, कुठले दोष आपल्याला लागत नाहीत. अत्यंत योग्य पद्धत आहे आणि कुठलंही केमिकल त्यामध्ये नसतं, त्यामुळे मूर्त्यांची झीज होण्याचा प्रश्न नाही. त्यामुळे बघा अशा प्रकारे दही, हळद आणि थोडासा कापूर टाकून अवश्य तुम्ही या मूर्त्या ज्या आहेत त्या लिंबू वापरून स्वच्छ करा. तुम्ही या ठिकाणी चिंचचा वापर पण करू शकता. बऱ्याच जणी अशा प्रकारे चिंच वापरून पण मूर्त्यांची स्वच्छता करतात, ते पण योग्य आहे. आणि जरी तुम्ही महिन्यातून एकदा अशा प्रकारे कुठल्या पावडर्सने, लिक्विड्सने स्वच्छ केल्या मूर्त्या तरी देखील एकदा तरी तुम्ही त्यानंतर दही, हळद आणि कापूर हे वापरून पुन्हा तुम्ही मूर्त्या ज्या आहेत त्या स्वच्छ करा. म्हणजे बघा दोन्ही पद्धतीने अशा प्रकारे या मूर्त्या छान स्वच्छ केल्या जातील. तर बघा मूर्त्या स्वच्छ करताना तुम्ही या वस्तू आवर्जून वापरा. देवांच्या मूर्त्या स्वच्छ करत असताना त्या अगदी नाजूक हाताने करा. बघा त्या अगदी लखलख कराव्यात, चमचम कराव्यात असं काही नाही. फक्त स्वच्छता करतोय आपण हे खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे अगदी नाजूक हाताने करा. त्याचबरोबर बघा बरेच जण असा ब्रश वापरतात देवांच्या मूर्त्या स्वच्छ करण्यासाठी, तर तो ब्रश जो आहे तो नवीन विकत आणा आणि त्यानेच देवांच्या मूर्त्या स्वच्छ करा. मऊ असा ब्रश असावा आणि त्या ब्रशने तुम्ही मूर्त्या स्वच्छ करू शकता. इकडे तिकडे कुठेतरी हा ब्रश वापरलेला आहे आणि आता त्याचा काही यूज नाही म्हणून आपण वापरतोय देवांसाठी, हे खूप आणि खूप चुकीचं आहे. त्यामुळे बघा तुम्ही नवीन ब्रश आणा आणि देवांसाठी तो ब्रश तुम्ही वापरू शकता. आणि अशा प्रकारे ब्रश वापरत असताना देखील अतिशय नाजूक हाताने तुम्ही मूर्त्या ज्या आहेत त्या स्वच्छ करायच्या आहेत. त्याचबरोबर देव जे आहेत ते आपण अमावस्येच्या दिवशी शक्यतो स्वच्छ केले पाहिजेत. अमावस्येच्या दिवशी जेव्हा आपण अशी देवांची स्वच्छता करतो तेव्हा खूप प्रमाणामध्ये आपल्या घरामधली नकारात्मक ऊर्जा दूर होत असते.
कारण बघा, अमावस्येचा जो दिवस आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी हा अत्यंत शुभ दिवस मानला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी देखील मूर्त्यांची किंवा देवांची स्वच्छता करू शकता. अमावस्येचा दिवस जो आहे तो तुम्ही ठरवून ठेवा आणि त्या दिवशी तुम्ही स्वच्छता ही देवांची करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही शनिवारच्या दिवशी देखील देवांची स्वच्छताही करू शकता. बघा, शनिवारच्या दिवशी तुम्ही घरातील इतर जे काही अडगळ आहे किंवा जे काही भंगार आहे, जे काही कचरा आहे घरामध्ये साठलेला, जी साफसफाई आहे ती करू शकता. शनिवारी अशा प्रकारे साफसफाई केल्यामुळे किंवा घरातील अडगळ जी आहे ती टाकून दिल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही अलक्ष्मी असते ते दूर जाते. त्यामुळे बघा, अशा प्रकारे देवांची स्वच्छता देखील तुम्ही शनिवारच्या दिवशीही करू शकता आणि अमावस्येच्या दिवशीही करू शकता. आता तुम्हाला सांगते मी की देवांची स्वच्छता जी आहे ती आपल्याला कुठल्या दिवशी करायची नाही आहे. तर गुरुवारचा जो दिवस आहे त्या दिवशी आपल्याला शक्यतो देवांची स्वच्छता करणं हे टाळायचं आहे. गुरुवार जो आहे तो बृहस्पतीशी संबंधित आहे आणि जेव्हा आपला बृहस्पती ग्रह म्हणजेच गुरुग्रह जो आहे तो बलवान असतो तेव्हा सर्व काही आर्थिक बाबतींमध्ये आपली प्रगती होत जाते. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे देवांची स्वच्छता गुरुवारी करतो तेव्हा असं म्हटलं जातं की आपला जो गुरुग्रह जो आहे तो खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा, आपण स्वच्छता पण जी आपल्या घराची करतो तर ती बऱ्याच वेळेला आपण गुरुवारी करत नाही. किंवा जे आपण म्हणतो ना की घरातलं भंगार म्हणा किंवा अड अडगळ म्हणा, हे आपण गुरुवारी कधीच बाहेर काढू नये. त्यामुळे काय होतं तर आपला गुरुग्रह जो आहे तो खराब होतो. त्यामुळे बघा, आपल्याला अशा प्रकारे देवघराचं डीप क्लिनिंग म्हणा किंवा मग देवांची स्वच्छता गुरुवारी करणं शक्यतो टाळायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही देवांची स्वच्छता कराल त्यानंतर तुम्ही देवांच्या मूर्तीला दुधाने अभिषेक घालायला विसरू नका. दुधाने अभिषेक घालायचा आणि पाण्याने पण घालायचा आणि त्यानंतर देवपूजा जी आहे ती आपली करायची आहे. आता देवासमोर जो आपण नैवेद्य ठेवत असतो तर तो किती वेळ ठेवायचा हा बऱ्याच जणांना पडणारा प्रश्न आहे. बघा, देवघरात आपल्या देवांसमोर आपण रोज काही ना काहीतरी नैवेद्य खरं तर ठेवला पाहिजे. अगदी पंचपक्वान्नच तुम्ही ठेवावं रोज असं काही नाही. फक्त थोडीशी साखर किंवा खडी साखर जरी ठेवली तरीही चालेल, पण तुम्ही बघा आवर्जून हा जो नैवेद्य आहे तो ठेवत चला. किंवा आपण भात तर रोज बनवतो, थोडासा भात साखर किंवा दूध, साखर, भात हा नैवेद्य पण तुम्ही ठेवू शकता, काहीच हरकत नाही. आणि जो काही नैवेद्य आपण देवांना दाखवणार आहोत त्यासाठी काय करायचं, पाण्याने तिथे समोर देवघरासमोर चौकोन काढायचा, भरीव चौकोन काढायचा, त्यावरती नैवेद्याचं ताट किंवा जो काही नैवेद्य केलेला आहे ते ठेवायचा आणि तीन वेळा पाणी फिरवायचं ताटाभोवती, नैवेद्याभोवती आणि नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्यानंतर हा जो नैवेद्य आहे तो दहा ते पंधरा मिनिटं तरी तिथे राहू द्यायचा. अगदी नैवेद्य ठेवला आहे आणि लगेचच आपण उचलून तो खायला लागलोय असं करायचं नाही. अगदी दहा मिनिटं तरी ठेवा, पण तो नैवेद्य तिथं दहा मिनिटं असू द्या. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तो घरातील सदस्यांनी खाल्ला तरीही चालेल. कारण बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो, आता या नैवेद्याच्या ताटाचं करायचं काय? तर दहा मिनिटं फक्त ठेवा तुम्ही तिथे देवघरासमोर आणि ते ताट जे आहे ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. किंवा तुम्ही समजा साखर ठेवलेली आहे, थोडा वेळ ठेवा फक्त दहा मिनिटं आणि ती जी साखर आहे ती तुम्ही सगळ्या सदस्यांना घरातल्या प्रसाद म्हणून देऊ शकता. पुन्हा ती तुमच्या साखरेच्या डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि नैवेद्य ठेवत असताना त्यावरती आवर्जून एक तुळशी पान ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तुळशी पान ठेवणं म्हणजे काय नैवेद्यावर, तर आमचा या नैवेद्यावरती जो हक्क होता तो संपलेला आहे आणि आता तुमचा हक्क या नैवेद्यावरती आहे असा असतो. आणि ते ताट जेव्हा आपण नैवेद्य म्हणून देवांना दाखवतो त्यानंतर तो जो वास असतो नैवेद्याचा तो देवांना तृप्त करत असतो. आणि असं हे नैवेद्याचं ताट नैवेद्य दाखवून झाल्यानंतर प्रसाद स्वरूपात आपण खाऊ शकतो. त्यामुळे अजून एक मी तुम्हाला गोष्ट सांगेल, कधीच नैवेद्याच्या थाळीचा आपल्याला वास पण घ्यायचा नाही, कारण जो वास आहे नैवेद्याच्या थाळीचा तोच देवांना तृप्त करत असतो. त्यामुळे बघा, नैवेद्याची थाळी जी आहे ती अशा प्रकारे आपल्याला देवांसमोर आधी ठेवायची आहे. आणि जर तुम्ही विशेष करून शिवशंकरांना किंवा मग गणपती बाप्पांना नैवेद्य जर दाखवत असाल तर त्यावरती तुम्ही तुळशीपत्र ठेवू नका. तुम्ही न तुळशीपत्र ठेवताच अशा प्रकारे शंकरांना आणि त्याचबरोबर गणपतीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या देवांची स्वच्छता करायची आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही उपयुक्त माहिती सर्वांना कळेल आणि नक्कीच बऱ्याच जणांना याचा उपयोग होईल.